नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
जय भीम. नुकताच मिळालेल्या माहितीनुसार मीडियाच्या माध्यमातून असं समजते की आज महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये संविधान हत्या दिवस जो या मनुवादी सरकारनं साजरा केला, त्यानिमित्त जी जाहिरात काढण्यात आली त्या जाहिरातीमध्ये भारतीय राजमुद्रेचा वापर न करता मनुवादी सिम्बॉल असलेल्या सेंगॉलचा त्या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जो कार्यक्रम झाला त्या ठिकाणी देखील ज्या सेंगोलचा वापर केला आहे, जो मनुवादी प्रतीक आहे, जो हुकुमशाहीचं प्रतीक आहे, अशा ह्या प्रतीकाचा जो वापर करण्यात आलेला आहे त्याचा भीमराज सेना पक्ष या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि ह्या महाराष्ट्राला सांगू इच्छितो, हे महाराष्ट्रामध्ये संविधानानुसार चालणारं सरकार आहे. हे महाराष्ट्रातील कुठल्याही हुकुमशहा, कुठल्याही राजा राजगद्दीवर बसलेला नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानानुसार लोकशाही प्रक्रियेतून मतदानाच्या रूपातून निर्माण झालेल्या एक मुख्यमंत्री या ठिकाणी बसलेला आहे. ते लोकशाही प्रक्रिया आपल्याला मान्य आहे की नाही? क्या ह्या महाराष्ट्रातील सरकार हे मनुवादी मानसिकतेचं सरकार आहे, हे आम्हाला यावरून स्पष्ट होतं. आजपर्यंत आम्ही फक्त समाजाच्या विकासासाठी आपल्यासोबत येण्याचा निर्णय घेतला होता, परंतु आपले हे छुपे अजेंडे बघून आम्ही आपल्या या ठिकाणी जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे आदरणीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री अजितदादा, आपण देखील सतत शिवशाहू फुले आंबेडकरच्या विचारांचा महाराष्ट्र असण्याचा नेहमी बोलत असतात, परंतु आज देखील आप गप्प आहात. आपली ही भूमिका आपण स्पष्ट करावी. आपल्याला देखील जर हे मनुवादी मानसिकता असलेलं सरकार हवं असेल किंवा शिवशाहू फुले आंबेडकरांचं सरकार पाहिजे, याचा विचार आपण लवकरात लवकर करावा व ह्या मानसिकतेच्या विरोधात आपण आपली प्रतिक्रिया लवकर द्यावी, अन्यथा भीमराज सेना पक्ष आपल्यासोबत राहण्याचा यापुढे विचार करेल. जर का तुम्ही या मनुवादी मानसिकतेच्या सरकारसोबत जात असाल तर आम्ही आपल्यासोबत यापुढे काम करणार नाही, कारण आम्हाला आमचा बाप या भारताचं संविधान, लोकशाही प्रणाली आमच्या जीवापेक्षाही जास्त आम्हाला त्याचा सन्मान करतो आणि ती आम्हाला प्यारी आहे. जर आपण या मनुवादी मानसिकतेच्या सरकारच्या हामध्ये हा मिळवत बसलात तर भीमराज सेना पक्ष आपला देखील या ठिकाणी जाहीर निषेध करतो व या मनुवादी सरकारचा पुन्हा एकदा निषेध करतो. महाराष्ट्रातील तमाम भीमसैनिकांना उद्या आपण ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी या सरकारच्या या कृत्याचा आपण निषेध करावं, रास्ता रोको करावं, आपण लोकशाही मार्गाने याचा विरोध करावा. कारण जर आपण आता गप्प बसलो तर हे मनुवादी मानसिकतेचे लोक आपल्या छाताडावर बसून पुन्हा हुकुमशाही आणतील आणि या देशामध्ये पुन्हा मनुवादाचं वर्चस्व वाढेल. म्हणून लोकशाही वाचवण्यासाठी त्यांच्या ह्या आज केलेल्या शरमनाक कृत्याचा आपण सगळ्यांनी जाहीर निषेध करा. जय भीम.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.